खुर्च्यांची संख्याही वाढवा, खुर्च्यांची संख्या वाढवा, कृपया कृपया विनंती आहे, खुर्च्या खुर्च्यांची संख्या वाढवा. गोविंद शिळे, कैलासवासी धोंडूबाई शिळे यांच्या स्मरणार्थ एक हजार एक रुपयाची देणगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता दुसऱ्या पैलवानाची कुस्ती चालू आहे, शोभा संतोष रानडे. थोडं थोडं हलकी वाजू नका तिथली शैलेश. चला, दुसऱ्या पैलवानाची कुस्ती चालू आहे. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. प्रेक्षक सगळे अगदी अतिशय रोखून या कुस्तीकडे पाहत आहेत. गुडसूरच्या पैलवानानं कुस्ती जिंकलेली आहे. नाव नाव चला, महिला पैलवानाची ही कुस्ती चालू आहे. इंदुरे सूर्यकांत. चला, महिला महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे. सर्वांना बघू द्या, इथं इथं गर्दी करू नका. महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे. आणखी एक माईकची व्यवस्था करावी, आणखी एका माईकची व्यवस्था करा. शोभा संतोष रानडे, बेळकोणीची ही पैलवान. श्री बालाजी सूर्यवंशी, शिवसेनेचे सोमनाथपूर जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटी वतीनं त्यांचेही हार्दिक आभार. त्यांनी पाच हजार रुपये देणगी या ठिकाणी यात्रा कमिटीला दिलेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार, हार्दिक आभार. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे महिला पैलवानाची. फक्त पंचांनी मैदानामध्ये उभं राहायचंय, पंच आणि पोलीस बांधव, बाकीचं कुणी थांबायचं नाही मैदानामध्ये.
राहुल मटेतर्फे सूर्यकांत इंदुरे यांना पाचशे रुपये.
चला, महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे. यात्रा कमिटीला विनंती आहे. हा हा नागलगाव शेकापूरचा पैलवान या ठिकाणी कुस्ती जिंकलेला आहे आपला मित्र. दावणगावचा दावणगावच्या फडातला हा मल्ल यांनी कुस्ती जिंकलेली आहे. महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे, सगळेजण तिकडे लक्ष द्या. महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे. हलकीवाले मामा, एक दोनच मिनिटं थांबा. हलकीवाले मामा.
दोनच मिनिटं थांबा, महिला पैलवानाची कुस्ती चालू आहे. या महिला पैलवानाचं नाव आहे शोभा संतोष रानडे, बेळकोणी. आपण सगळ्यांनीच या महिला पैलवानांचा सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. अगदी महिला असून सुद्धा कुठल्याही क्षेत्रामध्ये ती मागं नाही. अगदी कुस्तीसारख्या या पुरुष प्रधान क्षेत्रामध्ये सुद्धा ही महिला पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळत आहे. आताच कल्पना तानाजी पवार हुल्याच्या या महिला पैलवानानं सलग तिसऱ्या वर्षी अगदी या मैदानामध्ये कुस्ती जिंकलेली आहे. दीड हजारांच्या कुस्त्यांना सुरुवात होत आहे आता. दीड हजाराच्या फक्त पाच कुस्त्या होणार आहेत. चला, रोख खोडगे यांच्याकडून या ही कुस्ती निकाली लागलेली आहे. चला, अतिशय नंबर एक कुस्ती, डाव प्रतिडाव टाकत अगदी आपल्या प्रतिस्पर्ध्याची शक्ती आजमावत ही कुस्ती चालू आहे. खरा मैदानी खेळ आणि मर्दानी खेळ जो आहे ही कुस्तीच आहे. अगदी तुमच्या ताकदीची, तुमची बुद्धी या सगळ्याचा कस या मैदानामध्ये लागत असतो. अतिशय नंबर एक कुस्ती. कुणावरही अन्याय होऊ नये. माधव टेपाले साहेब, पैलवानावर कुठलाही अन्याय करू नका. यात्रा कमिटीला विनंती आहे, थोडस मैदानामध्ये बाकीच्यांनी आता थांबायचं नाहीये. आतापर्यंत आपण भरपूर सहकार्य केलेलं आहे. फक्त ज्यांच्या खिशाला बॅचेस आहेत यात्रा कमिटीने दिलेले, अशांनीच आता कृपया मैदानामध्ये हजर राहायचंय. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे.
चला, दीड हजार रुपयाच्या कुस्त्या फडामध्ये चालू आहे, दीड हजार रुपयाच्या. विनाकारण दुसरं कोणी थांबायचं नाही, पंचाशिवाय दुसरं कोणी थांबू नका. तर बाकीचे बाहेर व्हा बरं. समोरची कुस्ती पंच निर्णय देतील, पंच निकाली लागू द्या कुस्ती.
आणखी पंचांचा निर्णय अंतिम असतो.
पंचाचा निर्णय हा अंतिम राहील. चला निकाल.